विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार विजय देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठानतर्फे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार विजय देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, खासदार अमर साबळे, भाजपाचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे सर, संयोजक अजित गादेकर, माजी नगरसेविका वंदनाताई गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव, अजितभाऊ गायकवाड, दशरथ कसबे, राजभाऊ माने, गौतम कसबे, प्रवीण कांबळे आदी उपस्थित होते.